SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
MAVAL LOKSABHA मतदारसंघातून महायुतीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे हे येत्या 22 एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. याबाबतची माहिती स्वतः खासदार श्रीरंग बारणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी अर्ज 22 तारखेला सकाळी भरणार आहे. त्याची प्रेस नोट आपल्याला पाठवल. 22 तारखेला अर्ज भरतोय. पुणे शहरातले तिन्ही लोकसभा सदस्य महायुतीचे हे 18 तारखेला अर्ज भरणार आहेत आणि मी 22 तारखेला भरणार आहे. या अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये महायुतीचे सगळे प्रमुख नेते ते अर्ज भरायला येतील. आता 22 तारीख लांब असल्यामुळं अजून वेळ फिक्स झालेला आहे, पण मला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये अर्ज भरण्यासाठी येतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.